नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी केली जाणारी महालक्ष्मी व्रताची पूजा, व्रताविषयीचे तुमचे असणारे प्रश्न, त्याचबरोबर शुक्रवारी केली जाणारी उत्तर पूजा या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडण्यापूर्वी एका लहान भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि पूजेची जागा या हळदीच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यावी, जेणेकरून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एखादा पाट किंवा चौरंग मांडून त्याच्यावर लाल रंगाचं आसन किंवा तुमच्याकडे असणारा काळ्या रंगाचा सोडून इतर कोणत्याही रंगाचा नवा कोरा ब्लाऊज पीस तुम्ही तिथे अंथरून घेतला तरी पण चालेल. याच्यानंतर पूजा मांडणीच्या जागेवर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तर एका वातीचीच दुहेरी वात तयार करून तुम्ही त्यामध्ये तेल किंवा तूप घालून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा आसन द्यायचं, म्हणजेच काय, दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्याच्यावर हळदी कुंकू वाहायचं आणि मग त्याच्यावर दिवा ठेवून दिव्याला देखील हळदी कुंकू फूल अक्षता वाहून नमस्कार करायचा आणि पुढील पूजेला सुरुवात करायची. यानंतर पूजेसाठी आवश्यक असणारा मंगल कलश भरून घ्यायचा. त्यासाठी आपल्याकडे असणारा तांब्याचा तांब्या किंवा इतर कोणत्याही धातूचा तांब्या मंगल कलश भरण्यासाठी वापरला तरी पण चालतो. या कलशाच्या मुखाशी लाल पिवळ्या रंगाचा एक धागा वासुकी नागाचं प्रतीक म्हणून बांधून घ्यायचा. कलशाची जी बाजू आपल्या समोर असणार आहे त्या बाजूवर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि राहिलेल्या रिकाम्या जागेवर हळदी कुंकवाची पाच बोटं नाम म्हणून ओढून घ्यायची. आता या कलशामध्ये स्वच्छ पाणी ओतायचं. पाण्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षता एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची. त्यानंतर पाच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं, नाहीतर पाच प्रकारच्या पाच फळझाडांची फुलझाडांची पानं तुम्ही कलशामध्ये लावून घेऊ शकता. आता या कलशामध्ये आपल्याला श्रीफळ शेंडी वरती येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. श्रीफळाच्या सर्व शेंड्या अस्तित्वात असल्या पाहिजे आणि त्याच्यामध्ये पाणी देखील असलं पाहिजे. ओल्या हळदी कुंकवाचा गंध श्रीफळावर लावून मंगल कलश उचलायचा. देवांसाठी तयार करून घेतलेल्या आसनावर आपल्या डाव्या हाताला अक्षतांचं अष्टदल कमळ तयार करायचं आणि तिथे मंगल कलशाची स्थापना करायची. आपली डावी बाजू ती देवांची उजवी बाजू असते, कारण पूजेमध्ये देवांची मुखं आपल्या समोर असतात. त्यामुळे आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची आणि त्यानंतर कलशाच्या शेजारी आपण देवांची स्थापना करणार आहोत. सणावारांची तसेच व्रतवैकल्यांची संकल्पयुक्त केलेली पूजा नेहमीच सुफळ संपूर्ण ठरते. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं हे व्रत करताना पहिल्या गुरुवारीच आपल्याला या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे.
त्यासाठी या पूजेत आपण सर्वात पहिल्यांदा जो दिवा लावून घेतला तो देखील आपल्या समोर ठेवायचा, जेणेकरून अग्नीच्या साक्षीने किंवा दिव्याच्या साक्षीने आपण या व्रताचा संकल्प घेऊ. त्याचबरोबर देवपूजेतलं एखादं ताम्हण, एखादा चमचा किंवा पळी असेल ती घ्यायची. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, हळदी कुंकू फूल अक्षता देखील संकल्प घेण्यासाठी लागतात आणि एक रुमाल किंवा नॅपकिन हात पुसण्यासाठी म्हणून ठेवायचा. यानंतर डाव्या हातात पळी किंवा चमचा घेऊन त्याने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा दुसऱ्यांदा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. आता आपला हात एकदा कपड्याने पुसून घ्यायचा आणि चौथ्यांदा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं. आता पुन्हा आपला हात व्यवस्थितपणे पुसून घ्यायचा. त्यानंतर आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, त्याच्यावर हळदी कुंकू फूल अक्षता ठेवायच्या आणि सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पांचं, माता लक्ष्मीचं, आपल्या कुलस्वामिनीचं ध्यान करून आपण हे व्रत नेमकं कशासाठी करत आहोत ते देवांना सांगायचं आणि ते सांगून झालं की मगच आपल्या हातात आपण पाण्यामध्ये ज्या काही वस्तू ठेवल्या होत्या त्या ताटामध्ये सोडून द्यायच्या आहे. अशा पद्धतीने या व्रताचा संकल्प अशा प्रकारे घ्यायचा असतो. संकल्पासाठी वापरलेलं पाणी, हळदी कुंकू फूल अक्षता नंतर झाडाच्या कुंडीत टाकून द्यायच्या. महालक्ष्मी व्रताची पूजा मांडताना गणपती बाप्पा आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्णरूपी किंवा रंगनाथरूपी भगवान श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी या तिन्ही देवी देवतांची पूजा होत असते. त्यामुळे या सर्व देवांच्या मूर्ती घेऊन त्यांना एक एक करून स्नान घालून घ्यायचं. स्नान घालत असताना सर्वात पहिल्यांदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय आणि त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा. या तिन्ही देवी देवतांच्या मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून काढायच्या. त्यानंतर मंगल कलशाच्या शेजारी सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पांची, त्यानंतर भगवान विष्णूंची आणि त्यानंतर माता लक्ष्मीची स्थापना करायची. आता गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा वार आहे. भगवान विष्णू हे साक्षात माता लक्ष्मीचे पती आहेत. लक्ष्मी नारायणांचा जोडा असा आपण म्हणतो. आणि जेव्हा आपण गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा असेल किंवा कधीही माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची असेल आणि ती जर आपण तिच्या पतीसह केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सर्व काळ नांदते अशी धार्मिक श्रद्धा असल्यामुळे या पूजेमध्ये आपल्याला भगवान विष्णूंची देखील मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे मूर्तीऐवजी फोटो असेल तर तुम्ही फोटो देखील ठेवू शकतात, पण कसं आहे की फोटोला आपल्याला स्नान घालता येत नाही, फक्त काहीतरी ओला कपडा करून तो पुसून घ्यावा लागतो. त्यामुळे मूर्ती असेल तर मग मूर्तीच तुम्ही ठेवू शकतात. आता भगवान विष्णूंना तसेच माता लक्ष्मीला शंख देखील प्रिय आहे. भगवान विष्णूंचं एक प्रकारचा आयुध म्हणून सुद्धा शंखाकडे पाहिलं जातं. त्यामुळे विष्णू शंख किंवा तुमच्याकडे जो शंख असेल देवपूजेमध्ये तर तो तुम्ही या पूजेत ठेवला तरी पण चालतं. शंखावर शुभचिन्ह म्हणून चंदनाने स्वस्तिक काढून घ्यायचं. बरेच जण म्हणतात की शंख नेमका कशा पद्धतीने ठेवायचा. बघा, शंख आपण म्हणजे शंखाचं जे काही टोक आहे ते देवाकडे करून बाकी जी फुगीर बाजू आहे ती आपल्याकडे करून अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकतो किंवा दक्षिणोत्तर ठेवला तरी पण चालतं. यानंतर श्री गणेश, भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करून घ्यायची. म्हणजेच काय, सर्वप्रथम त्यांना गंध लावायचा, त्यापैकी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू लावायचं आणि भगवान विष्णूंना एकतर हळद किंवा चंदनाचा गंध आपल्याला लावता येतो, बुक्क्याचा लावला तरी पण चालतं. शंखाची देखील मनोभावे पूजा करून घ्यायची. मंगल कलशाच्या श्रीफळावर फूल वाहून दिव्याने ओवाळून मंत्र म्हणायचा, ओम कलशस्थ देवताभ्यो नमः. त्यानंतर गणपती बाप्पांना देखील फूल वाहायचं, मंत्र म्हणायचा श्री गणेशाय नमः. त्यानंतर भगवान विष्णूंना फूल वाहायचं, मंत्र म्हणायचा ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान विष्णूंना तुम्ही तुळस देखील वाहू शकता, शंखाला देखील तुळस वाहिली तरी पण चालतं. त्यानंतर माता लक्ष्मीला देखील फूल वाहायचं, मंत्र म्हणायचा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. अशा पद्धतीने तिन्ही देवी देवतांची पूजा इथे करून झालेली आहे आणि त्यांना धूपदीपांनी ओवाळून सुद्धा झालेला आहे. यानंतर काय करायचं, विड्याची दोन पानं घ्यायची आणि इथे आपल्याला देवीसाठी पानाचा विडा ठेवायचा आहे. तर पानांची देठं देवाकडे आली पाहिजे अशा पद्धतीने ही विड्याची पानं ठेवायची आणि पानं सुलटी ठेवायची, पालथी ठेवायची नाही. याच्यावर विड्याचं साहित्य म्हणून खारीक, त्याचबरोबर लेकूरवाळ हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा आणि बदाम ठेवायचा आहे. हे देवी, मी तुला विडा अर्पण करत आहे असं म्हणायचं किंवा तांबूलम समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून गणपती बाप्पांच्या समोर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि बाकीच्या दोन देवी देवतांसाठी आपल्याला फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. मिष्टान्न म्हणजे आपण जो काही स्वयंपाक करू त्यामध्ये एखादा गोड पदार्थ तयार करून संध्याकाळी आपण अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवू शकतो. त्यामुळे सकाळच्या पूजेमध्ये फळांचा नैवेद्य दाखवला किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतं. नैवेद्य ठेवण्यापूर्वी खाली पाण्याने चौकोनी मंडल काढायचं, त्यानंतर मग नैवेद्यम समर्पयामी म्हणून तुम्हाला नैवेद्य ठेवता येईल. यानंतर आपल्याला देवीची आरती करायची असते. त्यापूर्वी आपल्याकडे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक असतं, तर त्यामध्ये महालक्ष्मी मातेचे विविध मंत्र दिलेले असतात, महालक्ष्मी अष्टक दिलेलं असतं, त्याचबरोबर महालक्ष्मी व्रताची कथासुद्धा दिलेली असते. तर ती कथासुद्धा आपण वाचायची आहे. त्याचबरोबर अष्टक वगैरे तुम्हाला आत्ता म्हणायचं असेल, म्हणजे सकाळच्या पूजेमध्ये म्हणायचं असेल तर तुम्ही तेव्हा देखील म्हणू शकता किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळत असेल तर तेव्हा म्हणालात तरी पण चालेल. तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा वाचताना एक लक्षात आलं असेल की त्या कथेमध्ये मिठाचं महत्त्व समजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे या पूजेमध्ये एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ जर ठेवलं तर नक्कीच चांगलं राहील, जेणेकरून तुमच्याही हे लक्षात राहील की आपल्याला हे व्रत करताना मिठाचं सेवन दिवसभरामध्ये करायचं नाहीये. तर उपवास करताना आपण फळं, दूध, पाणी असा आहार घेऊ शकतो. बाकी मिठाचे अन्नपदार्थ या व्रतासाठी वर्ज्य आहेत. उपवास दिवसभर करायचा आणि संध्याकाळी देवीची पुन्हा एकदा पूजा करून देवीला नैवेद्य दाखवून आरती करून मग आपल्याला उपवास सोडता येतो. सुखशांती, वैभव, ऐश्वर्य, सौभाग्य प्रदान करणारं महालक्ष्मी मातेचं हे गुरुवारचं व्रत कुणीही करू शकतं. त्यामध्ये महिला, पुरुष, कुमार, कुमारिका, गर्भवती, विधवा, सवाष्ण असा कोणताही भेद नाहीये. त्यामुळे ज्याची इच्छा आहे की मला हे व्रत करायचं आहे, माता लक्ष्मीवर माझी श्रद्धा आहे, मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तर नक्कीच तुम्ही असा संकल्प करून हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकतात. व्रत करताना दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. त्याचबरोबर व्रताची जी काही पूजा मांडणी आहे ती तुम्हाला दिवसभरात करणं शक्य झालं तर तेव्हा करा, किंवा संध्याकाळी जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे साधारणतः साडेसहा पावणे सात वाजेची वेळ, तेव्हा तुम्ही पूजा मांडणी करून डायरेक्ट देवीला नैवेद्य दाखवला, देवीची आरती केली आणि त्यानंतर उपवास सोडला तरी पण चालेल. म्हणजेच काय, ज्यांना दिवसभरात पूजा मांडणं शक्य होणार नाही त्यांनी दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळच्या वेळेस पूजा मांडायची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा. पण पूजा मांडल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे चारही गुरुवार जेव्हा तुमचे पूजा मांडून आणि उपवास करून गुरुवार पूर्ण होतील तेव्हाच तुम्हाला या व्रताचं उद्यापन करता येईल. तर सांगण्याचा उद्देश असा की एखाद्या वेळेस तुम्ही प्रवासामध्ये असाल किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला मासिक पाळी असेल किंवा एखाद्या वेळेस काही दुःखद घटना घडल्यामुळे सुतक असेल तर अशा वेळेस तुम्हाला साहजिक आहे पूजा मांडता येणार नाही. तर त्यावेळेस तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा सुतक फिटेल, मासिक धर्म जाईल किंवा इतर काही ज्या घटना घडलेल्या असतील त्या म्हणजे जातील, तर मग जेव्हा जेव्हा तुम्ही अशी पूजा मांडून उपवास कराल आणि त्यानंतर जेव्हा तुमचे चार गुरुवार पूर्ण होतील तेव्हा तुम्ही उद्यापन करू शकतात. यंदा शेवटच्या गुरुवारी आहे एकादशी, तर जेव्हा एकादशीचं व्रत येतं तर तेव्हा आपल्याला काय करायचं असतं, तर एकादशी काही मोडता येत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला एकादशीचा उपवास असतो त्यांनी एकादशीचा उपवास म्हणून तो उपवास धरायचा. महालक्ष्मी मातेची जी काही पूजा आपण करतो तीसुद्धा मांडणी करायची, पण त्यामध्ये तो गुरुवार ग्राह्य न धरता अजून एक गुरुवार जास्तीचा करून मगच आपला एक चौथा गुरुवारसुद्धा पूर्ण झाला असं समजायचं. हवं तर तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरी पण चालेल. यावर्षी आहेत चार गुरुवार, त्यापैकी पहिला गुरुवार आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला, दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला, तिसरा गुरुवार आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि चौथा शेवटचा गुरुवार आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. त्या दिवशी आहे सफला एकादशी.
मार्गशीर्ष महिन्याच्या ज्या ज्या गुरुवारी तुम्हाला काही आकस्मिक अडचणींमुळे पूजा मांडता आली नाही तरी पण त्या दिवशी तुम्हाला उपवास मात्र करायचा आहे. उपवासामध्ये खंड पाडायचा नाही. जितके गुरुवार तुमचे असे अडचणीत गेले तितके गुरुवार तुम्हाला जास्तीचे करायचे आहे. हवं तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं आणि त्यानंतर राहिलेले गुरुवार पूर्ण केले तरी पण चालतं. जोपर्यंत तुमचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाहीये. व्रताच्या दरम्यान म्हणजे दिवसभरात तुम्हाला झोपायचं नाहीये. त्याचबरोबर गर्भवती महिला असाल तर उपवास करावा का असा तुमचा प्रश्न असेल तर बघा, या उपवासामध्ये आपल्याला एकतर दूध, फळं असाच आहार घ्यावा लागतो. त्यामुळे तुमच्या तब्येतीला हे सगळं सहन होणार असेल, तुम्हाला उपवास निघणार असेल तरच मग तुम्ही यावर्षी महालक्ष्मीचं व्रत करा. आणि कधी कधी काय होतं, पाचव्या महिन्यानंतर थोडं आपल्याला उठबस करणं अवघड जातं, पूजा मांडणी करणंसुद्धा बऱ्याच जणींना शक्य होत नाही. त्यामुळे तुमची तब्येत कशी साथ देते त्यानुसार मग तुम्ही हे व्रत करू शकतात. कारण काही जणींचे मूड स्विंग्स होतात, खाणंपिणं व्यवस्थित काही होत नाही, त्यामध्ये फळं खाऊन उपवास धरणं थोडंफार पोटासाठी सुद्धा अवघड ठरू शकतं. म्हणजे ज्या खास करून गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी सांगते. त्यामुळे बघा, यावर्षी उपवास करायचा की नाही हे तुम्ही तुमच्या मनाने ठरवू शकता. माता लक्ष्मीला स्वच्छता, शांतता अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये या गोष्टी असतात तिथे माता लक्ष्मी सर्व काळ नांदते आणि त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे हे व्रत करताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे अपशब्द बोलायचे नाहीये. त्याचबरोबर कुणी नाराज होईल किंवा कुणाशी आपली वादावादी होईल अशा गोष्टी करणं टाळायचं आहे. कोणत्याही प्रकारची नशा किंवा व्यसन अजिबात आपल्या घरात होऊ द्यायचं नाहीये. बघा, बऱ्याच जणांनी प्रश्न असा विचारला होता की ऐन पहिल्या गुरुवारीच आमच्या इथे सुतकाचा दहावा दिवस येत आहे, तर त्या दिवशी आम्ही पूजा मांडावी का? बघा, घरातलं किंवा आपल्या भाऊबंदांमधलं कोणी जातं तेव्हाच आपण खरं तर सुतक धरतो. त्यामुळे साहजिक आहे एक प्रकारे आपणही त्यांच्या घरातलेच होतो. तर दहाव्या दिवशी दशक्रिया विधी होतो, पण तेराव्या दिवशीसुद्धा एक विधी होत असतो, त्याला तेरावा असं म्हणतात. त्यामुळे मग तुम्ही दहाव्याच्या दिवशी म्हणजेच दशक्रियेला तुम्ही तिथे विधीत सामील होणार किंवा तुमच्या घरातले तिथे सामील होणार, त्यामुळे मग तुम्ही पूजा मांडू नका. त्या पहिल्या गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करा. पूजा मांडणी तुम्ही दुसऱ्या गुरुवारपासून करा आणि पहिला गुरुवार असा तुमचा बिना पूजा मांडणीचा गेल्यामुळे तुम्हाला एक गुरुवार जास्त करावा लागेल. मग तुम्ही दुसऱ्या गुरुवारी जेव्हा पूजा मांडणी कराल तेव्हाच व्रताचा संकल्पसुद्धा घ्या. गुरुवारी मांडलेली महालक्ष्मी व्रताची पूजा शुक्रवारी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर किंवा त्या अगोदरसुद्धा तुम्ही उचलू शकता. यालाच आपण या व्रताची उत्तर पूजा करणं असं म्हणतो.
सर्वात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा, सर्व देवी देवतांची एकदा पूजा करून घ्यायची. व्रतामध्ये काही चुकलं असेल तर त्यासाठी क्षमा मागायची. पुनरागमनायचं म्हणजे पुन्हा आगमन करा असं म्हणायचं. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही असं म्हणायचं, ज्याप्रमाणे पुस्तिकेत सांगितलेलं आहे त्या पद्धतीने. त्यानंतर कलश उचलायचा आणि पुन्हा जागेवर ठेवायचा. कलशावरचा नारळ काढून साईडला ठेवायचा. कलशातलं पाणी काही झाडांना घालायचं, काही पाणी तुम्ही घराच्या चार कोपऱ्यांनाही शिंपडू शकता, ज्यामुळे घराचं पावित्र्य कायमस्वरूपी टिकून राहतं, कारण पूजा करताना मंत्रांचा प्रभाव या पाण्यावर झालेला असतो. आता पूजेमध्ये वापरलेलं सर्व साहित्य जे कोरडं आहे ते एखाद्या पिशवीमध्ये किंवा अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या डब्यात भरून ठेवा, जेणेकरून ते व्यवस्थित राहील. नारळ वेगळा तुम्ही पिशवीमध्ये ठेवू शकता, कारण नारळाचा काही भाग हा पाण्यामध्ये बुडालेला असल्यामुळे आपण जर तो बाकीच्या साहित्यामध्ये तसंच ठेवला तर बुरशी येऊ शकते, म्हणून तो साईडला ठेवायचा. आसनाची चांगल्या पद्धतीने घडी घालून ठेवायची. काही तांदूळ असतील ते तुम्ही पक्ष्यांना घालू शकता. रात्री काही नैवेद्य देवीपुढे ठेवलेला असेल तर तो गाईला द्या किंवा आदल्या रात्रीच तुम्ही नैवेद्याचं ताट तयार करून थोडा वेळ देवीसमोर ठेवा. उपवास सोडण्यासाठी तुम्ही तेच ताट तुम्हाला जेवण्यासाठी म्हणून घ्या आणि गाईसाठी तुम्ही वेगळा नैवेद्य देऊ शकतात किंवा गाय उपलब्ध होणार नसेल तर त्याऐवजी तुम्ही शुक्रवारी पक्ष्यांना दाणे खाऊ घातले किंवा इतर काही पाळीव प्राण्यांना नैवेद्य दिला तरी पण चालतं. पूजेमध्ये वापरलेली पानं फुलं झाडांच्या कुंडीमध्ये किंवा झाडाच्या बुडाशी जी काही माती असते त्या ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकता, पुरून देऊ शकता, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं खत झाडांना मिळेल. आणि तुम्हाला ते शक्य नसेल तर ही पानं फुलं तुम्ही अशा ठिकाणी टाकू शकता की जिथे ती कुणीही ओलांडायला जाणार नाही. त्याचबरोबर पूजेमध्ये आपण जे काही मीठ ठेवलेलं असतं तर ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करताना वापरायचं. पुढच्या गुरुवारी तुम्ही पुन्हा दुसरं मीठ भरून ठेवू शकतात. बारीक मीठ, जाड मीठ तुम्ही या पूजेमध्ये ठेवत जा, काही हरकत नाही. त्याचबरोबर पूजेची पुस्तिका व्यवस्थितपणे सांभाळून ठेवायची. नारळ प्रत्येक पूजेमध्ये तोच वापरायचा. मध्येच कधी तडकला किंवा पाणी संपलं तर हा नारळ वाढवून त्याचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता आणि दुसरा नारळ पूजेमध्ये ठेवला तरी पण चालतं. त्याचबरोबर पूजेमध्ये आपण जो काही फळांचा नैवेद्य ठेवलेला असतो तो तुम्ही गुरुवारच्याच रात्री खाल्ला किंवा दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून खाल्ला तरी पण चालतं. निर्मळ मनाने तसेच श्रद्धेने केलेली साधी भोळी पूजासुद्धा महालक्ष्मी माता नक्कीच मान्य करते. तिला भक्तांचं दुसरं काहीही नको असतं. चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. लवकरच गुरुवार सुरू होत आहे तर सर्वांना त्याचा फायदा होईल. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.